नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नऊ बाय पंधरा इंच कॉलमला किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, नऊ बाय पंधरा इंचचा जरी एक कॉलम असेल त्या कॉलमला मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येणार आहे त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्यासमोर हा कॉलम दिसत आहे. कोपऱ्यावरचे जे चार बार आहेत ते सोळा एम एमचे आहेत आणि मधले जे दोन बार आहेत ते बारा एम एमचे आहेत आणि कॉलमची साईज नऊ बाय पंधरा इंच आहे आणि टोटल या कॉलमची उंची पंधरा फूट आहे, म्हणजे पंधरा फूट उंचीचा कॉलम आहे आणि या कॉलमची साईज नऊ बाय पंधरा इंच आहे. तर या कॉलमला मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येणार आहे? मित्रांनो, सोळा एम एमचे चार बार आहेत आणि बारा एम एमचे दोन बार आहेत आणि रिंगसाठी आठ एम एम वापरलेला आहे. कॉन्क्रीटचा मिक्स रेशो एक पार्ट सिमेंटचा, दीड पार्ट वाळूचा आणि तीन पार्ट खडीचा अशा प्रकारे कॉन्क्रीटचा मिक्स रेशो आहे. मटेरियल खर्च किती येणार आहे हे जाणून घेऊया. सिमेंट साधारणतः पंधरा फूट उंच कॉलमचा म्हणजे नऊ बाय पंधरा इंचच्या कॉलमला सिमेंट तीन बॅग लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे, तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू सहा सी एफ टी लागणार आहे. वाळूचा रेट काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. आपण साठ ते सत्तर रुपये पर सेफ्टी रेट धरलेला आहे. आपण सत्तर रुपये जरी वाळूचा पर सेफ्टीचा रेट धरला आणि सहा सेफ्टी आपल्याला वाळू लागणार आहे जरी धरली तरी सहा सेफ्टीचे झाले सत्तर रुपयाने चारशे वीस रुपये, म्हणजे आपल्याला वाळूसाठी चारशे वीस रुपये खर्च येणार आहे. खडी आपल्याला दहा सी एफ टी लागणार आहे एम ट्वेंटीच्या रेशोनुसार आणि साठ रुपये आपण पर सी एफ टी खडीचा रेट धरलेला आहे. दहा सी एफ टीचे झाले सहाशे रुपये, म्हणजे खडीसाठी आपल्याला सहाशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर सोळा एम एमचं चार बार लागणार आहेत, म्हणजे साधारणतः पस्तीस किलो लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे, पस्तीस किलोचे झाले सव्वीसशे पंचवीस रुपये. त्यानंतर ना आपल्याला बारा एम एमचं दोन बार लागणार आहे, म्हणजे साधारणतः सतरा किलो. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे, सतरा किलोचे झाले बाराशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर रिंगसाठी आपण आठ एम एम लागणार आहे, डायरेक्टली तीस नग धरले, रेडीमेड रिंग धरलेले आणि तीस रुपये एका रिंगची किंमत धरलेली आहे, डायरेक्टली रेडीमेड रिंग धरलेले आहे. जर तुम्हाला रिंग बनवायची असेल तर डायरेक्टली आठ एम एमचा बारा आणून सुद्धा तुम्ही रिंग बनवू शकता, पण आपण एक आठ एम एमचं डायरेक्ट रेडीमेड रिंग धरलेलं आहे, तीस रुपये एका नगाची किंमत धरलेली आहे, आपल्याला तीस नग लागणार आहे. तीस नगाचे झाले नऊशे रुपये तीस रुपयाच्या रेटनुसार. त्यानंतर सेंटरिंग खर्च व लेबर खर्च चार ते पाच हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. आता हा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये सेंटरिंग खर्च व लेबर खर्च काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, सेंटरिंग खर्च चार ते पाच हजार रुपये येऊ शकतो, त्याचे आपण पाच हजार रुपये धरलेले आहेत. टोटल जर बेरीज केली या सर्वांची टोटल जर बेरीज केली तर बारा हजार रुपये खर्च येऊ शकतो नऊ बाय पंधरा इंचच्या कॉलमला. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिली आहे. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.